नवी मुंबईत पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आपल्या मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उरणमधील जासई गावात दिबा पाटील सभागृहाशेजारी असलेल्या झाडाझुडपात पांढऱ्या गोणीत एक मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवत तत्काळ तपासाला सुरुवात केली. सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याबाबत सविस्तर वृत्त असं की दत्तात्रय घुटुकडे असे मृताचे नाव असून त्याचा मित्र आरोपी बालगंधर्व गोरड यांनी त्याची हत्या केल्याचं निष्पन्न झालं आहे. बालगंधर्व आणि दत्तात्रय एकाच ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला होते. बालगंधर्व याला दत्तात्रयाचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. या संशयातून त्याने दत्तात्रयला आपल्या घरी दारू पिण्यास बोलवले होते. दारूची नशा चढल्यावर बालगंधर्वने दत्तात्रयच्या डोक्यात दगड घालून हत्या केली. यावेळी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याने आपली पत्नी वैशालीला मदत करण्यास भाग पाडले होते. उरण पोलिसांनी गुन्हा दाखल करत बालगंधर्व गोरड आणि वैशाली गोरड या दोघांना अटक केली. या संदर्भात अधिक तपास सुरू आहे. पत्नीसोबतच्या अनैतिक संबंधाच्या संशयातून धक्कादायक पाऊल उचलल्याचं समोर आलंय. संशयाचं भूत मानगुटीवर बसलं आणि तरुणानं थेट मित्रालाच संपवण्याची घटना नवी मुंबईत घडली. मित्राचे आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध आहे या संशयातून तरुणाने मित्राला जीवे मारण्याची घटना उरणमध्ये घडली. पोलीस या घटनेचा पुढील तपास करीत आहे. मृतदेह गोणीत आढळल्यानंतर ही घटना उघडकीस आली होती. गोणीत गुंडाळून आरोपीने मृतदेह झुडपात फेकून दिला होता.